साठी चॅनेल सबस्क्राईब करा. कबुतरांमुळे महायुतीचे सरकार जाईल, असा इशारा जैन मुनींनी दिला आहे. कबुतरांसह इतर प्राण्यांच्या संरक्षणासाठी शांतिदूत जनकल्याण पक्ष स्थापन करत आहे. कबूतर चिन्ह घेऊन आमचे उमेदवार पालिका निवडणूक लढवतील, अशी घोषणा जैन मुनी निलेशचंद्र विजय यांनी केली. यामुळे आता कबुतरांचा मुद्दा चांगलाच गाजणार असल्याचे बोलले जात आहे. जैन मुनींनी दिलेल्या इशाऱ्यावर मुख्यमंत्री Devendra fadnavis यांनी स्पष्ट शब्दांत प्रतिक्रिया दिली. कबुतरे, कुत्रे, गायी सुरक्षित नाही. गणपतीचे वाहन उंदरावरही याल. विकासाच्या नावाखाली झाडे तोडून माणसांनी घरे बांधली म्हणून कबुतरे बेघर झाली. आम्ही गोमातेसह इतर प्राण्यांसाठीही काम करू. महाराष्ट्राचा मराठी माणूस कबुतरांना विरोध करत नाही. मात्र ज्यांना राजकारण करायचे आहे त्यांनी कबुतरांचा प्रश्न निर्माण केला. आमचा धर्म आम्ही विसरणार नाही, असे मुनी विजय म्हणाले. पत्रकारांशी बोलताना Devendra fadnavis यांनी यावर भाष्य केले. जैन मुनी यांनी पक्षाची घोषणा केली असून मुंबई मनपा निवडणुकीच्या रिंगणात उतरणार आहेत. यावर बोलताना Devendra fadnavis म्हणाले की, कोणी काय विधान केले हे मी पाहिले नाही. साधारणपणे सगळे जैन मुनी अतिशय त्यागाने जीवन जगत असतात. सगळ्यांना जगण्याचा ते उत्तम मार्ग सांगतात, अहिंसेचा मार्ग सांगतात. अपरिग्रह हे जे अत्यंत महत्त्वाचे मूल्य आहे ते शिकवण्याचे काम आमचे जैन मुनी करत असतात. त्यांच्याबाबत नितांत आदर आम्हाला आहे. जैन मुनी जो चांगला मार्ग सांगतील त्या मार्गावर चालण्याचा आम्ही प्रयत्न करू. बाकी कोण काय बोलले असतील तर मला त्याची माहिती नाही, त्यामुळे मी त्यावर बोलू शकणार नाही, असे त्यांनी सांगितले. दरम्यान कबुतरांमुळे आजार होत असल्याचा पुरावा समोर आला नसतानाही पालिका प्राण्यांवर अन्याय करत आहे. इतकी वर्षे कबुतरखाना सुरू असताना कधी प्रश्न निर्माण झाला नाही. मात्र तिथे कुणाला तरी डेव्हलपमेंट करायची असल्यामुळे हा मुद्दा समोर आणण्यात आला. नवीन ठिकाणी कबुतरखाना हलविण्यासाठी हा काही SRA project आहे का? याची किंमत सरकारला मोजावी लागेल, असा इशाराही त्यांनी दिला. सर्वात मोठी बातमी घडामोडी पाहण्यासाठी चॅनेल सबस्क्राईब करा. कबुतरांमुळे महायुतीचे सरकार जाईल, असा इशारा जैन मुनींनी दिला आहे. कबुतरांसह इतर प्राण्यांच्या संरक्षणासाठी शांतिदूत जनकल्याण पक्ष स्थापन करत आहे. कबूतर चिन्ह घेऊन आमचे उमेदवार पालिका निवडणूक लढवतील, अशी घोषणा जैन मुनी निलेशचंद्र विजय यांनी केली. यामुळे आता कबुतरांचा मुद्दा चांगलाच गाजणार असल्याचे बोलले जात आहे. जैन मुनींनी दिलेल्या इशाऱ्यावर मुख्यमंत्री Devendra fadnavis यांनी स्पष्ट शब्दांत प्रतिक्रिया दिली. कबुतरे, कुत्रे, गायी सुरक्षित नाही. गणपतीचे वाहन उंदरावरही याल. विकासाच्या नावाखाली झाडे तोडून माणसांनी घरे बांधली म्हणून कबुतरे बेघर झाली. आम्ही गोमातेसह इतर प्राण्यांसाठीही काम करू. महाराष्ट्राचा मराठी माणूस कबुतरांना विरोध करत नाही. मात्र ज्यांना राजकारण करायचे आहे त्यांनी कबुतरांचा प्रश्न निर्माण केला. आमचा धर्म आम्ही विसरणार नाही, असे मुनी विजय म्हणाले. पत्रकारांशी बोलताना Devendra fadnavis यांनी यावर भाष्य केले. जैन मुनी यांनी पक्षाची घोषणा केली असून मुंबई मनपा निवडणुकीच्या रिंगणात उतरणार आहेत.
यावर बोलताना Devendra fadnavis म्हणाले की, कोणी काय विधान केले हे मी पाहिले नाही. साधारणपणे सगळे जैन मुनी अतिशय त्यागाने जीवन जगत असतात. सगळ्यांना जगण्याचा ते उत्तम मार्ग सांगतात, अहिंसेचा मार्ग सांगतात. अपरिग्रह हे जे अत्यंत महत्त्वाचे मूल्य आहे ते शिकवण्याचे काम आमचे जैन मुनी करत असतात. त्यांच्याबाबत नितांत आदर आम्हाला आहे. जैन मुनी जो चांगला मार्ग सांगतील त्या मार्गावर चालण्याचा आम्ही प्रयत्न करू. बाकी कोण काय बोलले असतील तर मला त्याची माहिती नाही, त्यामुळे मी त्यावर बोलू शकणार नाही, असे त्यांनी सांगितले. दरम्यान कबुतरांमुळे आजार होत असल्याचा पुरावा समोर आला नसतानाही पालिका प्राण्यांवर अन्याय करत आहे. इतकी वर्षे कबूतरखाना सुरू असताना कधी प्रश्न निर्माण झाला नाही. मात्र तिथे कुणाला तरी डेव्हलपमेंट करायची असल्यामुळे हा मुद्दा समोर आणण्यात आला. नवीन ठिकाणी कबूतरखाना हलविण्यासाठी हा काही SRA project आहे का? याची किंमत सरकारला मोजावी लागेल, असा इशाराही त्यांनी दिला. सर्वात मोठी बातमी घडामोडी पाहण्यासाठी चॅनेल सबस्क्राईब करा. कबुतरांमुळे महायुतीचे सरकार जाईल, असा इशारा जैन मुनींनी दिला आहे. कबुतरांसह इतर प्राण्यांच्या संरक्षणासाठी शांतिदूत जनकल्याण पक्ष स्थापन करत आहे. कबूतर चिन्ह घेऊन आमचे उमेदवार पालिका निवडणूक लढवतील, अशी घोषणा जैन मुनी निलेशचंद्र विजय यांनी केली. यामुळे आता कबुतरांचा मुद्दा चांगलाच गाजणार असल्याचे बोलले जात आहे. जैन मुनींनी दिलेल्या इशाऱ्यावर मुख्यमंत्री Devendra fadnavis यांनी स्पष्ट शब्दांत प्रतिक्रिया दिली. कबुतरे, कुत्रे, गायी सुरक्षित नाही. गणपतीचे वाहन उंदरावरही याल. विकासाच्या नावाखाली झाडे तोडून माणसांनी घरे बांधली म्हणून कबुतरे बेघर झाली. आम्ही गोमातेसह इतर प्राण्यांसाठीही काम करू. महाराष्ट्राचा मराठी माणूस कबुतरांना विरोध करत नाही. मात्र ज्यांना राजकारण करायचे आहे त्यांनी कबुतरांचा प्रश्न निर्माण केला. आमचा धर्म आम्ही विसरणार नाही, असे मुनी विजय म्हणाले. पत्रकारांशी बोलताना Devendra fadnavis यांनी यावर भाष्य केले. जैन मुनी यांनी पक्षाची घोषणा केली असून mumbai मनपा निवडणुकीच्या रिंगणात उतरणार आहेत. यावर बोलताना Devendra fadnavis म्हणाले की, कोणी काय विधान केले हे मी पाहिले नाही. साधारणपणे सगळे जैन मुनी अतिशय त्यागाने जीवन जगत असतात. सगळ्यांना जगण्याचा ते उत्तम मार्ग सांगतात, अहिंसेचा मार्ग सांगतात. अपरिग्रह हे जे अत्यंत महत्त्वाचे मूल्य आहे ते शिकवण्याचे काम आमचे जैन मुनी करत असतात. त्यांच्याबाबत नितांत आदर आम्हाला आहे. जैन मुनी जो चांगला मार्ग सांगतील त्या मार्गावर चालण्याचा आम्ही प्रयत्न करू. बाकी कोण काय बोलले असतील तर मला त्याची माहिती नाही, त्यामुळे मी त्यावर बोलू शकणार नाही, असे त्यांनी सांगितले. दरम्यान कबुतरांमुळे आजार होत असल्याचा पुरावा समोर आला नसतानाही पालिका प्राण्यांवर अन्याय करत आहे. इतकी वर्षे कबूतरखाना सुरू असताना कधी प्रश्न निर्माण झाला नाही. मात्र तिथे कुणाला तरी डेव्हलपमेंट करायची असल्यामुळे हा मुद्दा समोर आणण्यात आला. नवीन ठिकाणी कबूतरखाना हलविण्यासाठी हा काही SRA project आहे का? याची किंमत सरकारला मोजावी लागेल, असा इशाराही त्यांनी दिला. सर्वात मोठी बातमी घडामोडी पाहण्यासाठी चॅनेल सबस्क्राईब करा. कबुतरांमुळे महायुतीचे सरकार जाईल, असा इशारा जैन मुनींनी दिला आहे. कबुतरांसह इतर प्राण्यांच्या संरक्षणासाठी शांतिदूत जनकल्याण पक्ष स्थापन करत आहे.
कबूतर चिन्ह घेऊन आमचे उमेदवार पालिका निवडणूक लढवतील, अशी घोषणा जैन मुनी निलेशचंद्र विजय यांनी केली. यामुळे आता कबुतरांचा मुद्दा चांगलाच गाजणार असल्याचे बोलले जात आहे. जैन मुनींनी दिलेल्या इशाऱ्यावर मुख्यमंत्री Devendra fadnavis यांनी स्पष्ट शब्दांत प्रतिक्रिया दिली. कबुतरे, कुत्रे, गायी सुरक्षित नाही. गणपतीचे वाहन उंदरावरही याल. विकासाच्या नावाखाली झाडे तोडून माणसांनी घरे बांधली म्हणून कबुतरे बेघर झाली. आम्ही गोमातेसह इतर प्राण्यांसाठीही काम करू. महाराष्ट्राचा मराठी माणूस कबुतरांना विरोध करत नाही. मात्र ज्यांना राजकारण करायचे आहे त्यांनी कबुतरांचा प्रश्न निर्माण केला. आमचा धर्म आम्ही विसरणार नाही, असे मुनी विजय म्हणाले. पत्रकारांशी बोलताना Devendra fadnavis यांनी यावर भाष्य केले. जैन मुनी यांनी पक्षाची घोषणा केली असून मुंबई मनपा निवडणुकीच्या रिंगणात उतरणार आहेत. यावर बोलताना Devendra fadnavis म्हणाले की, कोणी काय विधान केले हे मी पाहिले नाही. साधारणपणे सगळे जैन मुनी अतिशय त्यागाने जीवन जगत असतात. सगळ्यांना जगण्याचा ते उत्तम मार्ग सांगतात, अहिंसेचा मार्ग सांगतात. अपरिग्रह हे जे अत्यंत महत्त्वाचे मूल्य आहे ते शिकवण्याचे काम आमचे जैन मुनी करत असतात. त्यांच्याबाबत नितांत आदर आम्हाला आहे. जैन मुनी जो चांगला मार्ग सांगतील त्या मार्गावर चालण्याचा आम्ही प्रयत्न करू. बाकी कोण काय बोलले असतील तर मला त्याची माहिती नाही, त्यामुळे मी त्यावर बोलू शकणार नाही, असे त्यांनी सांगितले. दरम्यान कबुतरांमुळे आजार होत असल्याचा पुरावा समोर आला नसतानाही पालिका प्राण्यांवर अन्याय करत आहे. इतकी वर्षे कबूतरखाना सुरू असताना कधी प्रश्न निर्माण झाला नाही. मात्र तिथे कुणाला तरी डेव्हलपमेंट करायची असल्यामुळे हा मुद्दा समोर आणण्यात आला. नवीन ठिकाणी कबूतरखाना हलविण्यासाठी हा काही SRA project आहे का? याची किंमत सरकारला मोजावी लागेल, असा इशाराही त्यांनी दिला. सर्वात मोठी बातमी घडामोडी पाहण्यासाठी चॅनेल सबस्क्राईब करा. कबुतरांमुळे महायुतीचे सरकार जाईल, असा इशारा जैन मुनींनी दिला आहे. कबुतरांसह इतर प्राण्यांच्या संरक्षणासाठी शांतिदूत जनकल्याण पक्ष स्थापन करत आहे. कबूतर चिन्ह घेऊन आमचे उमेदवार पालिका निवडणूक लढवतील, अशी घोषणा जैन मुनी निलेशचंद्र विजय यांनी केली. यामुळे आता कबुतरांचा मुद्दा चांगलाच गाजणार असल्याचे बोलले जात आहे. जैन मुनींनी दिलेल्या इशाऱ्यावर मुख्यमंत्री Devendra fadnavis यांनी स्पष्ट शब्दांत प्रतिक्रिया दिली. कबुतरे, कुत्रे, गायी सुरक्षित नाही. गणपतीचे वाहन उंदरावरही याल. विकासाच्या नावाखाली झाडे तोडून माणसांनी घरे बांधली म्हणून कबुतरे बेघर झाली. आम्ही गोमातेसह इतर प्राण्यांसाठीही काम करू. महाराष्ट्राचा मराठी माणूस कबुतरांना विरोध करत नाही. मात्र ज्यांना राजकारण करायचे आहे त्यांनी कबुतरांचा प्रश्न निर्माण केला. आमचा धर्म आम्ही विसरणार नाही, असे मुनी विजय म्हणाले. पत्रकारांशी बोलताना Devendra fadnavis यांनी यावर भाष्य केले. जैन मुनी यांनी पक्षाची घोषणा केली असून मुंबई मनपा निवडणुकीच्या रिंगणात उतरणार आहेत.
यावर बोलताना Devendra fadnavis म्हणाले की, कोणी काय विधान केले हे मी पाहिले नाही. साधारणपणे सगळे जैन मुनी अतिशय त्यागाने जीवन जगत असतात. सगळ्यांना जगण्याचा ते उत्तम मार्ग सांगतात, अहिंसेचा मार्ग सांगतात. अपरिग्रह हे जे अत्यंत महत्त्वाचे मूल्य आहे ते शिकवण्याचे काम आमचे जैन मुनी करत असतात. त्यांच्याबाबत नितांत आदर आम्हाला आहे. जैन मुनी जो चांगला मार्ग सांगतील त्या मार्गावर चालण्याचा आम्ही प्रयत्न करू. बाकी कोण काय बोलले असतील तर मला त्याची माहिती नाही, त्यामुळे मी त्यावर बोलू शकणार नाही, असे त्यांनी सांगितले. दरम्यान कबुतरांमुळे आजार होत असल्याचा पुरावा समोर आला नसतानाही पालिका प्राण्यांवर अन्याय करत आहे. इतकी वर्षे कबूतरखाना सुरू असताना कधी प्रश्न निर्माण झाला नाही. मात्र तिथे कुणाला तरी डेव्हलपमेंट करायची असल्यामुळे हा मुद्दा समोर आणण्यात आला. नवीन ठिकाणी कबूतरखाना हलविण्यासाठी हा काही SRA project आहे का? याची किंमत सरकारला मोजावी लागेल, असा इशाराही त्यांनी दिला. सर्वात मोठी बातमी घडामोडी पाहण्यासाठी चॅनेल सबस्क्राईब करा. कबुतरांमुळे महायुतीचे सरकार जाईल, असा इशारा जैन मुनींनी दिला आहे. कबुतरांसह इतर प्राण्यांच्या संरक्षणासाठी शांतिदूत जनकल्याण पक्ष स्थापन करत आहे. कबूतर चिन्ह घेऊन आमचे उमेदवार पालिका निवडणूक लढवतील, अशी घोषणा जैन मुनी निलेशचंद्र विजय यांनी केली. यामुळे आता कबुतरांचा मुद्दा चांगलाच गाजणार असल्याचे बोलले जात आहे. जैन मुनींनी दिलेल्या इशाऱ्यावर मुख्यमंत्री Devendra fadnavis यांनी स्पष्ट शब्दांत प्रतिक्रिया दिली. कबुतरे, कुत्रे, गायी सुरक्षित नाही. गणपतीचे वाहन उंदरावरही याल. विकासाच्या नावाखाली झाडे तोडून माणसांनी घरे बांधली म्हणून कबुतरे बेघर झाली. आम्ही गोमातेसह इतर प्राण्यांसाठीही काम करू. महाराष्ट्राचा मराठी माणूस कबुतरांना विरोध करत नाही. मात्र ज्यांना राजकारण करायचे आहे त्यांनी कबुतरांचा प्रश्न निर्माण केला. आमचा धर्म आम्ही विसरणार नाही, असे मुनी विजय म्हणाले. पत्रकारांशी बोलताना Devendra fadnavis यांनी यावर भाष्य केले. जैन मुनी यांनी पक्षाची घोषणा केली असून mumbai मनपा निवडणुकीच्या रिंगणात उतरणार आहेत. यावर बोलताना Devendra fadnavis म्हणाले की, कोणी काय विधान केले हे मी पाहिले नाही. साधारणपणे सगळे जैन मुनी अतिशय त्यागाने जीवन जगत असतात. सगळ्यांना जगण्याचा ते उत्तम मार्ग सांगतात, अहिंसेचा मार्ग सांगतात. अपरिग्रह हे जे अत्यंत महत्त्वाचे मूल्य आहे ते शिकवण्याचे काम आमचे जैन मुनी करत असतात. त्यांच्याबाबत नितांत आदर आम्हाला आहे. जैन मुनी जो चांगला मार्ग सांगतील त्या मार्गावर चालण्याचा आम्ही प्रयत्न करू. बाकी कोण काय बोलले असतील तर मला त्याची माहिती नाही, त्यामुळे मी त्यावर बोलू शकणार नाही, असे त्यांनी सांगितले. दरम्यान कबुतरांमुळे आजार होत असल्याचा पुरावा समोर आला नसतानाही पालिका प्राण्यांवर अन्याय करत आहे. इतकी वर्षे कबूतरखाना सुरू असताना कधी प्रश्न निर्माण झाला नाही. मात्र तिथे कुणाला तरी डेव्हलपमेंट करायची असल्यामुळे हा मुद्दा समोर आणण्यात आला. नवीन ठिकाणी कबूतरखाना हलविण्यासाठी हा काही SRA project आहे का? याची किंमत सरकारला मोजावी लागेल, असा इशाराही त्यांनी दिला. सर्वात मोठी बातमी घडामोडी पाहण्यासाठी चॅनेल सबस्क्राईब करा. कबुतरांमुळे महायुतीचे सरकार जाईल, असा इशारा जैन मुनींनी दिला आहे. कबुतरांसह इतर प्राण्यांच्या संरक्षणासाठी शांतिदूत जनकल्याण पक्ष स्थापन करत आहे.
कबूतर चिन्ह घेऊन आमचे उमेदवार पालिका निवडणूक लढवतील, अशी घोषणा जैन मुनी निलेशचंद्र विजय यांनी केली. यामुळे आता कबुतरांचा मुद्दा चांगलाच गाजणार असल्याचे बोलले जात आहे. जैन मुनींनी दिलेल्या इशाऱ्यावर मुख्यमंत्री Devendra fadnavis यांनी स्पष्ट शब्दांत प्रतिक्रिया दिली. कबुतरे, कुत्रे, गायी सुरक्षित नाही. गणपतीचे वाहन उंदरावरही याल. विकासाच्या नावाखाली झाडे तोडून माणसांनी घरे बांधली म्हणून कबुतरे बेघर झाली. आम्ही गोमातेसह इतर प्राण्यांसाठीही काम करू. महाराष्ट्राचा मराठी माणूस कबुतरांना विरोध करत नाही. मात्र ज्यांना राजकारण करायचे आहे त्यांनी कबुतरांचा प्रश्न निर्माण केला. आमचा धर्म आम्ही विसरणार नाही, असे मुनी विजय म्हणाले. पत्रकारांशी बोलताना Devendra fadnavis यांनी यावर भाष्य केले. जैन मुनी यांनी पक्षाची घोषणा केली असून मुंबई मनपा निवडणुकीच्या रिंगणात उतरणार आहेत. यावर बोलताना Devendra fadnavis म्हणाले की कोणी काय विधान केले हे मी पाहिले नाही. साधारणपणे सगळे जैन मुनी अतिशय त्यागाने जीवन जगत असतात. सगळ्यांना जगण्याचा ते उत्तम मार्ग सांगतात, अहिंसेचा मार्ग सांगतात. अपरिग्रह हे जे अत्यंत महत्त्वाचे मूल्य आहे ते शिकवण्याचे काम आमचे जैन मुनी करत असतात. त्यांच्याबाबत नितांत आदर आम्हाला आहे. जैन मुनी जो चांगला मार्ग सांगतील त्या मार्गावर चालण्याचा आम्ही प्रयत्न करू. बाकी कोण काय बोलले असतील तर मला त्याची माहिती नाही, त्यामुळे मी त्यावर बोलू शकणार नाही, असे त्यांनी सांगितले. दरम्यान कबुतरांमुळे आजार होत असल्याचा पुरावा समोर आला नसतानाही पालिका प्राण्यांवर अन्याय करत आहे. इतकी वर्षे कबूतरखाना सुरू असताना कधी प्रश्न निर्माण झाला नाही. मात्र तिथे कुणाला तरी डेव्हलपमेंट करायची असल्यामुळे हा मुद्दा समोर आणण्यात आला. नवीन ठिकाणी कबूतरखाना हलविण्यासाठी हा काही SRA project आहे का? याची किंमत सरकारला मोजावी लागेल, असा इशाराही त्यांनी दिला. सर्वात मोठी बातमी घडामोडी पाहण्यासाठी चॅनेल सबस्क्राईब करा. कबुतरांमुळे महायुतीचे सरकार जाईल, असा इशारा जैन मुनींनी दिला आहे. कबुतरांसह इतर प्राण्यांच्या संरक्षणासाठी शांतिदूत जनकल्याण पक्ष स्थापन करत आहे. कबूतर चिन्ह घेऊन आमचे उमेदवार पालिका निवडणूक लढवतील, अशी घोषणा जैन मुनी निलेशचंद्र विजय यांनी केली. यामुळे आता कबुतरांचा मुद्दा चांगलाच गाजणार असल्याचे बोलले जात आहे. जैन मुनींनी दिलेल्या इशाऱ्यावर मुख्यमंत्री Devendra fadnavis यांनी स्पष्ट शब्दांत प्रतिक्रिया दिली. कबुतरे, कुत्रे, गायी सुरक्षित नाही. गणपतीचे वाहन उंदरावरही याल. विकासाच्या नावाखाली झाडे तोडून माणसांनी घरे बांधली म्हणून कबुतरे बेघर झाली. आम्ही गोमातेसह इतर प्राण्यांसाठीही काम करू. महाराष्ट्राचा मराठी माणूस कबुतरांना विरोध करत नाही. मात्र ज्यांना राजकारण करायचे आहे त्यांनी कबुतरांचा प्रश्न निर्माण केला. आमचा धर्म आम्ही विसरणार नाही, असे मुनी विजय म्हणाले. पत्रकारांशी बोलताना Devendra fadnavis यांनी यावर भाष्य केले. जैन मुनी यांनी पक्षाची घोषणा केली असून मुंबई मनपा निवडणुकीच्या रिंगणात उतरणार आहेत.
यावर बोलताना Devendra fadnavis म्हणाले की, कोणी काय विधान केले हे मी पाहिले नाही. साधारणपणे सगळे जैन मुनी अतिशय त्यागाने जीवन जगत असतात. सगळ्यांना जगण्याचा ते उत्तम मार्ग सांगतात, अहिंसेचा मार्ग सांगतात. अपरिग्रह हे जे अत्यंत महत्त्वाचे मूल्य आहे ते शिकवण्याचे काम आमचे जैन मुनी करत असतात. त्यांच्याबाबत नितांत आदर आम्हाला आहे. जैन मुनी जो चांगला मार्ग सांगतील त्या मार्गावर चालण्याचा आम्ही प्रयत्न करू. बाकी कोण काय बोलले असतील तर मला त्याची माहिती नाही, त्यामुळे मी त्यावर बोलू शकणार नाही, असे त्यांनी सांगितले. दरम्यान कबुतरांमुळे आजार होत असल्याचा पुरावा समोर आला नसतानाही पालिका प्राण्यांवर अन्याय करत आहे. इतकी वर्षे कबूतरखाना सुरू असताना कधी प्रश्न निर्माण झाला नाही. मात्र तिथे कुणाला तरी डेव्हलपमेंट करायची असल्यामुळे हा मुद्दा समोर आणण्यात आला. नवीन ठिकाणी कबूतरखाना हलविण्यासाठी हा काही SRA project आहे का? याची किंमत सरकारला मोजावी लागेल, असा इशाराही त्यांनी दिला. सर्वात मोठी बातमी घडामोडी पाहण्यासाठी चॅनेल सबस्क्राईब करा. कबुतरांमुळे महायुतीचे सरकार जाईल, असा इशारा जैन मुनींनी दिला आहे. कबुतरांसह इतर प्राण्यांच्या संरक्षणासाठी शांतिदूत जनकल्याण पक्ष स्थापन करत आहे. कबूतर चिन्ह घेऊन आमचे उमेदवार पालिका निवडणूक लढवतील, अशी घोषणा जैन मुनी निलेशचंद्र विजय यांनी केली. यामुळे आता कबुतरांचा मुद्दा चांगलाच गाजणार असल्याचे बोलले जात आहे. जैन मुनींनी दिलेल्या इशाऱ्यावर मुख्यमंत्री Devendra fadnavis यांनी स्पष्ट शब्दांत प्रतिक्रिया दिली. कबुतरे, कुत्रे, गायी सुरक्षित नाही. गणपतीचे वाहन उंदरावरही याल. विकासाच्या नावाखाली झाडे तोडून माणसांनी घरे बांधली म्हणून कबुतरे बेघर झाली. आम्ही गोमातेसह इतर प्राण्यांसाठीही काम करू. महाराष्ट्राचा मराठी माणूस कबुतरांना विरोध करत नाही. मात्र ज्यांना राजकारण करायचे आहे त्यांनी कबुतरांचा प्रश्न निर्माण केला. आमचा धर्म आम्ही विसरणार नाही, असे मुनी विजय म्हणाले. पत्रकारांशी बोलताना Devendra fadnavis यांनी यावर भाष्य केले. जैन मुनी यांनी पक्षाची घोषणा केली असून mumbai मनपा निवडणुकीच्या रिंगणात उतरणार आहेत. यावर बोलताना Devendra fadnavis म्हणाले की, कोणी काय विधान केले हे मी पाहिले नाही. साधारणपणे सगळे जैन मुनी अतिशय त्यागाने जीवन जगत असतात. सगळ्यांना जगण्याचा ते उत्तम मार्ग सांगतात, अहिंसेचा मार्ग सांगतात. अपरिग्रह हे जे अत्यंत महत्त्वाचे मूल्य आहे ते शिकवण्याचे काम आमचे जैन मुनी करत असतात. त्यांच्याबाबत नितांत आदर आम्हाला आहे. जैन मुनी जो चांगला मार्ग सांगतील त्या मार्गावर चालण्याचा आम्ही प्रयत्न करू. बाकी कोण काय बोलले असतील तर मला त्याची माहिती नाही, त्यामुळे मी त्यावर बोलू शकणार नाही, असे त्यांनी सांगितले. दरम्यान कबुतरांमुळे आजार होत असल्याचा पुरावा समोर आला नसतानाही पालिका प्राण्यांवर अन्याय करत आहे. इतकी वर्षे कबूतरखाना सुरू असताना कधी प्रश्न निर्माण झाला नाही. मात्र तिथे कुणाला तरी डेव्हलपमेंट करायची असल्यामुळे हा मुद्दा समोर आणण्यात आला. नवीन ठिकाणी कबूतरखाना हलविण्यासाठी हा काही SRA project आहे का? याची किंमत सरकारला मोजावी लागेल, असा इशाराही त्यांनी दिला. सर्वात मोठी बातमी घडामोडी पाहण्यासाठी चॅनेल सबस्क्राईब करा. कबुतरांमुळे महायुतीचे सरकार जाईल, असा इशारा जैन मुनींनी दिला आहे. कबुतरांसह इतर प्राण्यांच्या संरक्षणासाठी शांतिदूत जनकल्याण पक्ष स्थापन करत आहे.
कबूतर चिन्ह घेऊन आमचे उमेदवार पालिका निवडणूक लढवतील, अशी घोषणा जैन मुनी निलेशचंद्र विजय यांनी केली. यामुळे आता कबुतरांचा मुद्दा चांगलाच गाजणार असल्याचे बोलले जात आहे. जैन मुनींनी दिलेल्या इशाऱ्यावर मुख्यमंत्री Devendra fadnavis यांनी स्पष्ट शब्दांत प्रतिक्रिया दिली. कबुतरे, कुत्रे, गायी सुरक्षित नाही. गणपतीचे वाहन उंदरावरही याल. विकासाच्या नावाखाली झाडे तोडून माणसांनी घरे बांधली म्हणून कबुतरे बेघर झाली. आम्ही गोमातेसह इतर प्राण्यांसाठीही काम करू. महाराष्ट्राचा मराठी माणूस कबुतरांना विरोध करत नाही. मात्र ज्यांना राजकारण करायचे आहे त्यांनी कबुतरांचा प्रश्न निर्माण केला. आमचा धर्म आम्ही विसरणार नाही, असे मुनी विजय म्हणाले. पत्रकारांशी बोलताना Devendra fadnavis यांनी यावर भाष्य केले. जैन मुनी यांनी पक्षाची घोषणा केली असून mumbai मनपा निवडणुकीच्या रिंगणात उतरणार आहेत. यावर बोलताना Devendra fadnavis म्हणाले की, कोणी काय विधान केले हे मी पाहिले नाही. साधारणपणे सगळे जैन मुनी अतिशय त्यागाने जीवन जगत असतात. सगळ्यांना जगण्याचा ते उत्तम मार्ग सांगतात, अहिंसेचा मार्ग सांगतात. अपरिग्रह हे जे अत्यंत महत्त्वाचे मूल्य आहे ते शिकवण्याचे काम आमचे जैन मुनी करत असतात. त्यांच्याबाबत नितांत आदर आम्हाला आहे. जैन मुनी जो चांगला मार्ग सांगतील त्या मार्गावर चालण्याचा आम्ही प्रयत्न करू. बाकी कोण काय बोलले असतील तर मला त्याची माहिती नाही, त्यामुळे मी त्यावर बोलू शकणार नाही, असे त्यांनी सांगितले. दरम्यान कबुतरांमुळे आजार होत असल्याचा पुरावा समोर आला नसतानाही पालिका प्राण्यांवर अन्याय करत आहे. इतकी वर्षे कबूतरखाना सुरू असताना कधी प्रश्न निर्माण झाला नाही. मात्र तिथे कुणाला तरी डेव्हलपमेंट करायची असल्यामुळे हा मुद्दा समोर आणण्यात आला. नवीन ठिकाणी कबूतरखाना हलविण्यासाठी हा काही SRA project आहे का? याची किंमत सरकारला मोजावी लागेल, असा इशाराही त्यांनी दिला. सर्वात मोठी बातमी घडामोडी पाहण्यासाठी चॅनेल सबस्क्राईब करा. कबुतरांमुळे महायुतीचे सरकार जाईल, असा इशारा जैन मुनींनी दिला आहे. कबुतरांसह इतर प्राण्यांच्या संरक्षणासाठी शांतिदूत जनकल्याण पक्ष स्थापन करत आहे. कबूतर चिन्ह घेऊन आमचे उमेदवार पालिका निवडणूक लढवतील, अशी घोषणा जैन मुनी निलेशचंद्र विजय यांनी केली. यामुळे आता कबुतरांचा मुद्दा चांगलाच गाजणार असल्याचे बोलले जात आहे. जैन मुनींनी दिलेल्या इशाऱ्यावर मुख्यमंत्री Devendra fadnavis यांनी स्पष्ट शब्दांत प्रतिक्रिया दिली. कबुतरे, कुत्रे, गायी सुरक्षित नाही. गणपतीचे वाहन उंदरावरही याल. विकासाच्या नावाखाली झाडे तोडून माणसांनी घरे बांधली म्हणून कबुतरे बेघर झाली. आम्ही गोमातेसह इतर प्राण्यांसाठीही काम करू. महाराष्ट्राचा मराठी माणूस कबुतरांना विरोध करत नाही. मात्र ज्यांना राजकारण करायचे आहे त्यांनी कबुतरांचा प्रश्न निर्माण केला. आमचा धर्म आम्ही विसरणार नाही, असे मुनी विजय म्हणाले. पत्रकारांशी बोलताना Devendra fadnavis यांनी यावर भाष्य केले. जैन मुनी यांनी पक्षाची घोषणा केली असून mumbai मनपा निवडणुकीच्या रिंगणात उतरणार आहेत.
यावर बोलताना Devendra fadnavis म्हणाले की, कोणी काय विधान केले हे मी पाहिले नाही. साधारणपणे सगळे जैन मुनी अतिशय त्यागाने जीवन जगत असतात. सगळ्यांना जगण्याचा ते उत्तम मार्ग सांगतात, अहिंसेचा मार्ग सांगतात. अपरिग्रह हे जे अत्यंत महत्त्वाचे मूल्य आहे ते शिकवण्याचे काम आमचे जैन मुनी करत असतात. त्यांच्याबाबत नितांत आदर आम्हाला आहे. जैन मुनी जो चांगला मार्ग सांगतील त्या मार्गावर चालण्याचा आम्ही प्रयत्न करू. बाकी कोण काय बोलले असतील तर मला त्याची माहिती नाही, त्यामुळे मी त्यावर बोलू शकणार नाही, असे त्यांनी सांगितले. दरम्यान कबुतरांमुळे आजार होत असल्याचा पुरावा समोर आला नसतानाही पालिका प्राण्यांवर अन्याय करत आहे. इतकी वर्षे कबूतरखाना सुरू असताना कधी प्रश्न निर्माण झाला नाही. मात्र तिथे कुणाला तरी डेव्हलपमेंट करायची असल्यामुळे हा मुद्दा समोर आणण्यात आला. नवीन ठिकाणी कबूतरखाना हलविण्यासाठी हा काही SRA project आहे का? याची किंमत सरकारला मोजावी लागेल, असा इशाराही त्यांनी दिला. सर्वात मोठी बातमी घडामोडी पाहण्यासाठी चॅनेल सबस्क्राईब करा. कबुतरांमुळे महायुतीचे सरकार जाईल, असा इशारा जैन मुनींनी दिला आहे. कबुतरांसह इतर प्राण्यांच्या संरक्षणासाठी शांतिदूत जनकल्याण पक्ष स्थापन करत आहे. कबूतर चिन्ह घेऊन आमचे उमेदवार पालिका निवडणूक लढवतील, अशी घोषणा जैन मुनी निलेशचंद्र विजय यांनी केली. यामुळे आता कबुतरांचा मुद्दा चांगलाच गाजणार असल्याचे बोलले जात आहे. जैन मुनींनी दिलेल्या इशाऱ्यावर मुख्यमंत्री Devendra fadnavis यांनी स्पष्ट शब्दांत प्रतिक्रिया दिली. कबुतरे, कुत्रे, गायी सुरक्षित नाही. गणपतीचे वाहन उंदरावरही याल. विकासाच्या नावाखाली झाडे तोडून माणसांनी घरे बांधली म्हणून कबुतरे बेघर झाली. आम्ही गोमातेसह इतर प्राण्यांसाठीही काम करू. महाराष्ट्राचा मराठी माणूस कबुतरांना विरोध करत नाही. मात्र ज्यांना राजकारण करायचे आहे त्यांनी कबुतरांचा प्रश्न निर्माण केला. आमचा धर्म आम्ही विसरणार नाही, असे मुनी विजय म्हणाले. पत्रकारांशी बोलताना Devendra fadnavis यांनी यावर भाष्य केले. जैन मुनी यांनी पक्षाची घोषणा केली असून mumbai मनपा निवडणुकीच्या रिंगणात उतरणार आहेत. यावर बोलताना Devendra fadnavis म्हणाले की, कोणी काय विधान केले हे मी पाहिले नाही. साधारणपणे सगळे जैन मुनी अतिशय त्यागाने जीवन जगत असतात. सगळ्यांना जगण्याचा ते उत्तम मार्ग सांगतात, अहिंसेचा मार्ग सांगतात. अपरिग्रह हे जे अत्यंत महत्त्वाचे मूल्य आहे ते शिकवण्याचे काम आमचे जैन मुनी करत असतात. त्यांच्याबाबत नितांत आदर आम्हाला आहे. जैन मुनी जो चांगला मार्ग सांगतील त्या मार्गावर चालण्याचा आम्ही प्रयत्न करू. बाकी कोण काय बोलले असतील तर मला त्याची माहिती नाही, त्यामुळे मी त्यावर बोलू शकणार नाही, असे त्यांनी सांगितले. दरम्यान कबुतरांमुळे आजार होत असल्याचा पुरावा समोर आला नसतानाही पालिका प्राण्यांवर अन्याय करत आहे. इतकी वर्षे कबूतरखाना सुरू असताना कधी प्रश्न निर्माण झाला नाही. मात्र तिथे कुणाला तरी डेव्हलपमेंट करायची असल्यामुळे हा मुद्दा समोर आणण्यात आला. नवीन ठिकाणी कबूतरखाना हलविण्यासाठी हा काही SRA project आहे का? याची किंमत सरकारला मोजावी लागेल, असा इशाराही त्यांनी दिला. सर्वात मोठी बातमी घडामोडी पाहण्यासाठी चॅनेल सबस्क्राईब करा. कबुतरांमुळे महायुतीचे सरकार जाईल, असा इशारा जैन मुनींनी दिला आहे. कबुतरांसह इतर प्राण्यांच्या संरक्षणासाठी शांतिदूत जनकल्याण पक्ष स्थापन करत आहे.
कबूतर चिन्ह घेऊन आमचे उमेदवार पालिका निवडणूक लढवतील, अशी घोषणा जैन मुनी निलेशचंद्र विजय यांनी केली. यामुळे आता कबुतरांचा मुद्दा चांगलाच गाजणार असल्याचे बोलले जात आहे. जैन मुनींनी दिलेल्या इशाऱ्यावर मुख्यमंत्री Devendra fadnavis यांनी स्पष्ट शब्दांत प्रतिक्रिया दिली. कबुतरे, कुत्रे, गायी सुरक्षित नाही. गणपतीचे वाहन उंदरावरही याल. विकासाच्या नावाखाली झाडे तोडून माणसांनी घरे बांधली म्हणून कबुतरे बेघर झाली. आम्ही गोमातेसह इतर प्राण्यांसाठीही काम करू. महाराष्ट्राचा मराठी माणूस कबुतरांना विरोध करत नाही. मात्र ज्यांना राजकारण करायचे आहे त्यांनी कबुतरांचा प्रश्न निर्माण केला. आमचा धर्म आम्ही विसरणार नाही, असे मुनी विजय म्हणाले. पत्रकारांशी बोलताना Devendra fadnavis यांनी यावर भाष्य केले. जैन मुनी यांनी पक्षाची घोषणा केली असून mumbai मनपा निवडणुकीच्या रिंगणात उतरणार आहेत. यावर बोलताना Devendra fadnavis म्हणाले की कोणी काय विधान केले हे मी पाहिले नाही. साधारणपणे सगळे जैन मुनी अतिशय त्यागाने जीवन जगत असतात. सगळ्यांना जगण्याचा ते उत्तम मार्ग सांगतात, अहिंसेचा मार्ग सांगतात. अपरिग्रह हे जे अत्यंत महत्त्वाचे मूल्य आहे ते शिकवण्याचे काम आमचे जैन मुनी करत असतात. त्यांच्याबाबत नितांत आदर आम्हाला आहे. जैन मुनी जो चांगला मार्ग सांगतील त्या मार्गावर चालण्याचा आम्ही प्रयत्न करू. बाकी कोण काय बोलले असतील तर मला त्याची माहिती नाही, त्यामुळे मी त्यावर बोलू शकणार नाही, असे त्यांनी सांगितले. दरम्यान कबुतरांमुळे आजार होत असल्याचा पुरावा समोर आला नसतानाही पालिका प्राण्यांवर अन्याय करत आहे. इतकी वर्षे कबूतरखाना सुरू असताना कधी प्रश्न निर्माण झाला नाही. मात्र तिथे कुणाला तरी डेव्हलपमेंट करायची असल्यामुळे हा मुद्दा समोर आणण्यात आला. नवीन ठिकाणी कबूतरखाना हलविण्यासाठी हा काही SRA project आहे का? याची किंमत सरकारला मोजावी लागेल, असा इशाराही त्यांनी दिला. सर्वात मोठी बातमी घडामोडी पाहण्यासाठी चॅनेल सबस्क्राईब करा. कबुतरां.